अस्तगावच्या शिवपुराण कथेत पंडित प्रदीप मिश्रा यांचा महत्त्वाचा उपदेश. विठ्ठल आणि महादेव संसाराचा भवसागर सांभाळतात, तुम्ही फक्त साधना करा. शिर्डी अस्तगाव. संसाराचा भवसागर सांभाळण्याचे काम विठ्ठल आणि देवांचा देव महादेव करीत असतो. आपण फक्त साधना करण्याची तयारी ठेवायची असते. चांगले कर्म करा, व्यसनांपासून दूर राहा आणि नशा करायची असेल तर शिवाची करा, असा महत्त्वपूर्ण उपदेश पंडित प्रदीप मिश्रा महाराज यांनी शिवपुराण कथेच्या तिसऱ्या दिवशी दिला. जीवनात यशस्वी होण्यासाठी आई वडील, सद्गुरू आणि शिवाच्या चरणापाशी लीन होण्याची तयारी सदैव ठेवा, असे आवाहनही त्यांनी केले. अस्तगाव येथील भव्य आशा शिवनगरीत आयोजित या शिवपुराण कथेत लाखो भाविकांना मार्गदर्शन करताना पंडित प्रदीप मिश्रा महाराज यांनी पौराणिक दाखले देऊन माणसांच्या त्रुटींवर नेमके बोट ठेवत त्यापासून दूर होण्याचे मौलिक मार्गदर्शन केले. महाराज म्हणाले की आपण मोबाईलची जेवढी चिंता करतो तेवढी स्वतःची घेत नाही. घर, परिवार, व्यवसाय, धनदौलत वाढविण्यासाठी आपले प्रयत्न असतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण संपत्ती वाढवताना वय वाढवण्याचा विचार करत नाही. संपत्तीबरोबर वय वाढवायचे असेल तर साधनेशिवाय पर्याय नाही. आयुष्यात उद्दिष्टांपर्यंत पोचायचे असेल तर शिवपुराण कथा हा एकमेव मार्ग असल्याचे त्यांनी सांगितले. कोणत्याही उद्योगाची चिंता मालकाला असते, पण चिंता हे संसाराचे सामर्थ्य होऊ शकत नाही. थोडे ओझ्यातून हलके व्हायला शिका, काही गोष्टी परमेश्वरावर सोडा, असा सल्ला त्यांनी दिला. संत नामदेव आणि संत मुक्ताबाई यांचे उदाहरण देत ते म्हणाले की त्यांच्या मुखात फक्त विठ्ठलचे नाव असायचे. विठ्ठलच सर्व काही करून घेतो ही त्यांची धारणा होती. त्याचप्रमाणे देवांचा देव महादेवसुद्धा चांगल्या गोष्टी घडवितात. यासाठी आपल्याकडून फक्त मंत्रसाधना होण्याची गरज असल्याचे पंडित मिश्रा यांनी भाविकांना पटवून दिले. शिवपुराण कथा कोणाचे भविष्य सांगत नाही, पुढे काय होणार याचा दावाही करीत नाही, पण समाजाला ज्ञान देण्याचे काम जरूर करते. जन्माला आलेल्या कोणत्याही व्यक्तीला भोग चुकले नाहीत. आयुष्यात तुम्ही कोणाला घाबरला नाहीत तरी चालेल, पण कर्माची भीती जरूर बाळगा. चांगले कर्म तुमच्याकडून घडावे आणि सर्वांचेच कल्याण होवो ही भावना तुमच्या विचारात असली पाहिजे, अशी अपेक्षा पंडितजींनी व्यक्त केली. शेवटी त्यांनी पुनरुच्चार केला की आयुष्यात व्यसनांपासून दूर राहा. नशा करायचीच असेल तर शिवाची करा. चांगले ऐका, चांगला विचार करा. आयुष्यात यश संपादन करायचे असेल तर आई-वडील, आपले सद्गुरू आणि शिवाच्या मंदिरात लीन होण्याची तयारी सदैव ठेवा, असा मौलिक सल्ला त्यांनी उपस्थित भाविकांना दिला. कथेच्या तिसऱ्या दिवशी लाखो भाविकांचा जनसागर उपस्थित होता. जिल्ह्यासह राज्यातून भाविक मोठ्या संख्येने येत आहेत. कथेचा चौथा दिवस महाशिवरात्रीचा दिवस असल्याचे पंडित मिश्रा महाराजांनी जाहीर केले असून कथेच्या शेवटच्या दिवसाची वेळ सकाळी 8 ते 11 असल्याचे त्यांनी सांगितले. युसुफ पठाण, प्रतिनिधी.